नमस्कार. Sant Tukaram Abhang एक भावगंधित प्रवास या आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या सिरीजच्या सहाव्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या अभंग प्रवासाचा सहावा टप्पा गाठतोय. तुकाराम महाराजांची वाणी म्हणजे भक्तीचा असा सुगंध आहे जो शब्दात नाही तर अनुभवात खोल खोल रुजत जातो. सरळ, साधा, सोपा, पण नेहमीच थेट हृदयाला भिडणारा. चला तर मग पुन्हा एकदा त्या प्रेमस्वरूप विठोबाच्या चरणी आपलं मन अर्पूया. आजच्या भागाला सुरुवात करूया.
झालिया दर्शन करीन मी सेवा, आणि काही देवा न लागे दुजे. प्रारब्धा अधीन अन्न आच्छादन, स्थिर करोनी मन ठेवी पायी. येगा येगा कृपाळुवा हरी, निववी अभ्यंतरी देऊनी भेटी. आसावले मन जीवनाचे ओढी, नामरूपे गोडी लावियेली. काय तुम्हापाशी नाही भांडवल, माझे मिथ्या बोल जाती ऐसे. काय लोखंडाचे पाहे गुण दोष, शिवोनी परीस सोने करी. तुका म्हणे माझे अवघे असो द्यावे, आपुले करावे ब्रीद साच. शरणागत झालो तेणे मीपणा मुकलो, आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट. न लगे उचित काही पहावे संचित, तुका म्हणे सेवा माने तैसी करू देवा.
तुकाराम महाराज इथे म्हणतात की देवा, तुझं दर्शन झालं की मग बाकी काहीच नको रे. तुझी सेवा म्हणजेच माझं आयुष्य आहे. अन्न वस्त्र हे तर नियतीवर अवलंबून आहे. यासाठी देवा मला त्या अन्नवस्त्राच्या काळजीतून तू मुक्त कर आणि तुझ्या चरणाशी माझं मन स्थिर कर. हे देवा, तू तर सर्व काही असलेला आहेस, मग मी तुझ्यासमोर काही मागितलं तरी ते तुला कमी नाही पडणार. मी म्हणालो ते खोटं ठरेल का? जसं परीस लोखंडाला त्याच्या दोष गुणांसकट सोनं करतं, तसंच तूही माझ्यावर तुझं कृपाछत्र धर. माझं काही असो वा नसो, पण तुझं काम म्हणजे पतिताला पावन करणं, ते विसरू नकोस. मी आता मीपणा सोडून तुझ्या शरण आलो आहे, तुला शरण आलो आहे. तू जे देतोस, जसं ठेवतोस, जसं घडवतोस, तेच माझं खरं सुख आहे. तुझ्या इच्छेप्रमाणेच माझी सेवा हो, कारण शेवटी तूच माझं सर्वस्व आहेस.
पुढील अभंग. धनवित्त कुळे अवघियाने ते आगळे, ज्याचे नारायण गाठी भरला हृदय संपुष्टी. अवघेची गोड त्याचे पुरे सर्व कोड, तुका म्हणे अस्त उदय त्याच्या तेजा नास्त. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेची द्यावे. मुंगीवरी भार गजाचे पालन, घालिता ते कोण कार्यसिद्धी. तुका म्हणे फासे वादुरा कुऱ्हाडी, प्रसंगी ते काढी पारधितो. न हो वैद्य आम्ही अर्थाचे भुकेले, भलते द्यावे पाले भलत्यासी. कुपथ्य करुनी विटंबावे रोगी, काय हे सलगी भीड त्यांची. नव्हे परी म्हणवी दास, काही निमित्तास मूळ केले. तुमचा तो धर्म कोण हा आपण विचारा, नाही शुद्ध आचरण परिचरण चिंतितो. तुका म्हणे पांडुरंगा ऐसे कागा नेणा हे.
तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या अंतःकरणात नारायण वसतो त्याचं खरं धन, त्याचं खरं वैभव आणि त्याचीच खरी श्रीमंती. ज्याच्या हृदयात पांडुरंगाचं अधिष्ठान आहे त्याचं बोलणं वागणं सगळंच भारलेलं असतं. त्याच्या इच्छा आपोआप पूर्ण होतात. त्याचं तेजसुद्धा कधी कमी होत नाही, कारण त्याच्या अंतरंगातच दिव्यतेचा उदय असतो. ज्याला जेवढं समजेल, जेवढं झेपेल तेवढंच सांगावं. हत्तीची झूल मुंगीला पेलणार नाही, तसंच प्रत्येकाला त्याच्या पात्रतेनुसारच सल्ला द्यावा. परिस्थितीप्रमाणेच उपाय असावा. पारधी हातात जाळं, फासं, कुऱ्हाडी घेऊन फिरतो, पण योग्य वेळेला काय वापरायचं हे त्याला कळतं. तुकाराम महाराज म्हणतायत की आम्ही काही लालची वैद्य नाही की चूक औषध देऊन पेशंट फसवू, रोगी माणसाला चुकीचं खाऊ घालून त्याला त्रास द्यावा. ही ना माणुसकी आहे ना वैद्यकी. तुकाराम महाराज म्हणतात की मी स्वतःला तुमचा दास म्हणवतो, कारण मी तुमच्या प्राप्तीसाठी प्रयत्न केले आहे. तुमचा जो धर्म असेल त्याचा विचार करा. माझ्याकडून चांगले वागणे होत नाही, पण मी तुमच्या चरणात मन घट्ट ठेवलं आहे. हे पांडुरंगा, हे तुम्ही बघा आणि कृपा करा.
जेव्हा आपण हे अभंग बघतोय तेव्हा प्रत्येक अभंगासोबत ही जाणीव होते की जणू काही आपला परमेश्वराशी संवाद होतोय. जेव्हा मी अभंग घेते तेव्हा फक्त शब्द उचलले जात नाहीयेत, तर ते हृदयात घर करताय. आज आपण या प्रवासाचा सहावा टप्पा पार केला, पण प्रवास अजून थांबलेला नाहीये. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोवर हरिनामाचा गंध मनात असाच साठवत राहूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.